जोडलेला आहे. त्यातले कधीही पुस्तकं ते हाताने घेऊन वाचू शकतात. ते चित्र मुलांनी काढलेलं आहे. ते धान्य कुठे मुलंच सांभाळतात, या दोन साहेब मोजून देतात. ते भाजीपाला आपण रविवारी आणि गुरुवारी घेऊन येतो आणि ते मुलं भाजीपाला आणल्यानंतर व्यवस्थित लावणं, नीटनेटकं कॅटेगरी वाईज करणं ह्या गोष्टी ते करतात. धान्यात सुद्धा आपण सगळं म्हणजे एकदम एक नंबर क्वालिटीचा माल आपण सगळा चांगला आणि सगळे व्यवहार साहेब ठीक नाही. चालू वर्षी देणगी सुद्धा तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये आपल्याकडे जमा झाले.
खूप सुसज्जित काम करतात.
आणि एफ डी आपण साहेब साडेतीन कोटीची एफ डी केलेली आहे. बारा ते तेरा प्रकारचे कडधान्य आहे. सकाळी नाश्त्यामध्ये रवा, पोहे, शिरा, उपीट असं दिलं जातं. त्याचबरोबर शेवाईची खीर असते. सकाळच्या जेवणामध्ये चपाती, एक भात, सुकी भाजी. संध्याकाळच्या जेवणामध्ये चपाती, भात, सुकी भाजी, पापड किंवा लोणचं असते. याच्या गावामध्ये आपली
कुठल्या कॅटेगरीत हा?
हा शेतकरी आत्महत्या योजनेत वडील वारलेले.
कोणतं गाव नगर जिल्ह्यात?
पद्धतीने मुलं आणून बांधतात. त्यामध्ये गादी आहे, ब्लँकेट आहे, सतरंजी आहे, प्रत्येकावर त्याचं नाव आहे. आणि असे डबल बेडिंग आपण ठेवलेलं आहे, जरी वॉशिंगला लागलं तरी आपण ते करतो. ओके. कॉन्क्रीट बांधकाम त्याच्यामुळे पातळ होत पातळ असल्यामुळे गळत नाही. साहेबांनी माझ्या व्यवहारात सांगितलं बाबा हे सूचना की बाबा पॅटर्न करून घ्यावं. दोन मावशी आहेत आपल्याकडे, सकाळी येतात पहाटे सहा वाजता, स्वयंपाक करतात आणि जातात. दुपारनंतर ते आता तेहतीस मुलांचं तेहतीस मुलांना हां, आणि थोडा शिल्लक राहील असा करावा लागतो, कारण सगळं संपलं तर ते आपण समजतो की कमी पडलं त्या दिवशी, पण तसं होत नाही कधी.
ओके. त्यानंतर ना मॅल हॅमर कुठे यूज केला जातो, रिंग पाना, त्यानंतर ना ड्रिल मशीनचा यूज कसं केला जातो. त्यानंतर ना ॲग्रिकल्चर रिलेटेड आपण गार्डनिंगचा त्याच्यामध्ये घेतलेला आहे. ग्राफ्टिंग, मेन पर्पज ग्राफ्टिंग, त्या मल्टिप्लिकेशन ऑफ प्लांट कसं करून घ्यायचं हे त्याच्यामधनं घेणार आहे. आणि बेसिक जमिनीचा आपण कसं इंटरकल्चर ऑपरेशन किंवा काय काय ॲग्रिकल्चर ऑपरेशन आहे ते काय असतात ते आपण स्मॉल स्केलवरती आपण ते घेणार आहे विद्यार्थी.
केलेलं आहे. तिथं पुढच्या बाजूला मोकळी जागा आहे, तिथं भाजीपाला मुलांनी लावलेला आहे, पालक, कोथिंबीर असं लावलेलं आहे. मागच्या वर्षी शाळेमध्ये संकल्पना झाली होती, त्याच्यावर त्यांनी वसतिगृहाची लोकांची केली, आणि त्याच्यामध्ये आपली रयतची सगळी वसतिगृह अ प्लसला आली. देवापूस असेल, हे असेल, शिवाजी हॉस्टेल असेल, तरी त्यात त्यांनी तो दोन क्लास घातल्यामुळं आपल्याला तिथं अंगठी काढलेलं आहे. हे कपडे वाळत घालायची जागा आहे. मुलं आठवड्यातून दोन वेळा कपडे हे स्वच्छ धुतात, वाळत घालतात त्यांची ते, आणि ते स्वतः स्वतः करतात. आणि टॉयलेट आहे, टॉयलेट प्रत्येक दहा मुलामागे एक आहे.
उघडून दाखव.
कसं आहे, प्रत्येकात लाईट आहे, नळाचं कनेक्शन आहे. अडीचशे लोक इथं निवासाला आली तरी तिथं होते.
त्यांची व्यवस्था माझी
हे जुने टॉयलेट आहे, ते आपण वापरत आहे, वापरायला चालू आहे. आंघोळीला इथं गरम पाण्याच्या आंघोळीला, हा थंड पाणी याच्यातून जाऊन टोयलेटला.
इतके टॉयलेट्स बांधलेले आहेत तर एका वेळेला किती मॅक्झिमम टॉयलेट्स किती आपल्याकडे? वीस आहेत
प्रत्येक दहा मुलामागे एक टॉयलेट आणि एक बाथरूम असं त्यावेळेस सांगितलं होतं त्यांनी शासनाने, त्याच्यानुसार ते आपण केलं होतं.
त्यामुळे असं वीस आहे.
हां, दोनशे मुलांमागं असं वीस वीस टॉयलेट केले, वीस टॉयलेट
पहिल्या मुलाने घेतलं की मग याच्यात परत थंड पाणी पडतं.
असे जो चार एल पी डी ऑटोमॅटिकली होऊन त्याच्यात स्टोअर राहतं गरम पाणी, आणि त्याच्यानंतर ती मुलं वापरतात, म्हणजे परत गरम व्हायला वेळ लागत नाही सर.
बर, नाही ना,
नाही, दिवसभर गरम होऊन त्याच्यामध्ये स्टोअर राहतं.
ते तीनशे लिटर संपल्यानंतरच नवीन परत गार पाणी येतं.
परत हां, परत त्यात गार पाणी आपोआप येतं हा संपल्यानंतर त्याला ते रिटर्न वॉल टाकलेले आहे,
संपल्यानंतर. सगळं. बर,
आता आपल्या तेहतीस मुलांना पूर्ण गरम
पूर्ण गरम पाणी येतं सर.
एकोणतीस ऑगस्टला आपली कमिटी मीटिंग झाली, त्यामध्ये नर्सरी मुलांच्या माध्यमातून करावं असं सुचवलं होतं. नर्सरी मुलांनीच कटिंग लावलेले आहे, आता फुटलेला आहे. पलीकडे पालक लावलाय, मुलांनीच बिया वाफ केले, त्याच्याबरोबर ते बिया पेरल्या, पाणी घातलं. कोथिंबीर आहे, पालक आहे.
व्यवस्थित केलं.
स्कूलच्या मुलांची हो, त्यांच्या मुलांनी
आपली मुलं स्कूलला कुठे जातात?
खाली प्रकाश स्वातंत्र्य आलं की मुलं कळणार. त्यानंतर काही ज्या मुलांकडे ही जबाबदारी दिलेली आहे की उसला चिवटक शेतीला काय ते मुलं करतात आवड.
हे अलीकडे केलं.
नाही, हे चार वर्ष झाले.
त्यामध्ये अगोदर सुरुवातीला एक दहा वर्षापूर्वी शेवग्याची बाग केली होती. तर ठिबक मार्फत शेवग्याची चांगल्या पद्धतीने इथं मार्केटला पुढे बसले की विकली जाते. त्यानंतर सोयाबीन, ज्वारी आणि गहू, बराचसा गहू अगोदर इथे व्हायचा. ऐंशी नव्वद पोते गव्हाची गेल्या शाळेतली जुलैला ऊसाची रोपं आणून लावली गेली.
हम्म.
तर लावल्यानंतर दोन महिने कंटिन्यू असा पाऊस होता की त्यामध्ये ऊसाचं एवढं तण झालेलं होतं.
हम्म.
पण ते तण काढून पहिला आहे त्या पद्धतीने ऊस एकदा त्याचा सुरुवातीला आपण जो जेठा असतो तो जेठा कट केला आणि कट केल्यानंतर ही केल्यानंतर त्याला फुटवं चांगल्या पद्धतीने फुटलं.
हम्म. हम्म.
परंतु इथे जी अशी झाडं होती ह्या झाडाच्या सावलीमुळे बराचसा साडेपाच एकरातला जवळजवळ तीस गुंठ वीस गुंठ या क्षेत्रावरती ऊसच चांगल्या पद्धतीने वाढत नव्हता. ते पुन्हा परवानगीने ही सगळी झाडं पुन्हा काढली. त्याच्यामुळे ह्याच्या आसपासचा पलीकडल्या साईडचे परत चिंचाचं सगळ्याकडेचे कंपाऊंडची झाडाची थोडीशी कट करून ती त्यांना काढायला लावली आणि त्यामुळे जरा ऊसाचा जेठा कापल्यामुळे जवळजवळ एका एका ऊसाच्या तिथे पंधराचं टार्गेट ठेवलेलं आहे.
ते चांगले आले.
फुटवे चांगले आले.
झाडं जास्त असल्यामुळे कडेचं काय होतं सर, थोडंसं ते सावलीचा.
सावली पद्धतीने इथे
तर मोबाईल कसं आहे वर जायला रस्ता
नाही दिसत त्याला वर जायला.
नाही नाही.
ऊस खूप चांगला आलाय.
चांगला आहे. शेती सल्लागार सांगाल त्या पद्धतीने काय प्रत्येक वेळेस हे केलेले आहे. आता फक्त एक सिंगल बांधणी केलेली आहे, कारण पुन्हा मातीवर खाली जाण्यामुळे त्याच्यातून तण उगवणार आणि जो खुरपायला खर्च लागणार त्याच्यामुळे एक महिन्यानंतर पुन्हा मारून देतो म्हटलं.
हो.
मग ती बांधणीचा पूर्णपणे प्रक्रिया आहे.
अशी चर्चा झाली की आपण स्वतःहून जागा करण्याऐवजी आपण थोडे दिवस थांबू. खूप चांगलं कंपाऊंड.
चांगला आहे, चांगला
याचं साहेब ते एकदा कोंब फुटलात ना ते म्हणले जाणार नाही, त्याला ड्रिपच्या माध्यमातून औषधही टाकली जातात.
आहे, चांगलं आहे. त्याची ग्रोथ पण चांगली आहे त्या मानाने.
हा, चांगलं.
लागवड कधी केली?
एक दीड महिना झाला.
पाणी आहे ते आपल्या वरच्या विहिरीचं पाणी वापरतो.
म्हणजे दोन्ही पर्पजसाठी वापरते, शेतीला पण वापरताय.
हो, शेतीला पण आणि त्यांना पण,
वापरायसाठी.
ही बांधी विहीर आहे.
ही विहीर चांगली बांधली.
तुम्हाला काय शेतीचा अनुभव आहे?
स्वतःची शेती आहे त्यांची.
किती शेती तुमची स्वतःची शेती किती आहे?
साडेचार एकर.
कुठं?
महादरे.
महादरे चार पाच किलोमीटर
माधरे गाव.
डोंगराच्या पायथ्याला.
पायथ्यालाच आहे.
एक मंदिर आहे मोठं छानपैकी तिथं.
निवांतच्या पायथ्याला.
ते वरनं पाहिलं की मंदिर दिसतं.
हा, तिथं.
काय काय गावाचं नाव काय?
महादरे.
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 महादरे ना. छान गाव, वरनं तर छान दिसतं. परत ते खाली तलाव आहे बांधलेला.
तलाव आहे.
ते तलाव कशा करता बांधला होता?
पाणी पाणी पहिले महाराजांच्या ह्याच्यासाठी असेल.
पाणी.
मार्केटिंगचा इश्यू नाही.
चांगला निर्णय झाला. पन्नास पन्नास क्विंटल सोयाबीन तुम्ही घेत होता. पण ते हे कसं आहे?
खूप मोठं होतं, बरंच कमी केलं.
खाली मजबूत आहे, वरच सुटले. हो, बरोबर. कधीतरी
किती साडेचार लाख रुपये झाले दिवसामध्ये एकाच पिकात होती तेवढी.
आपल्यासाठीच वापरायचं.
शेत नाही, शेणखत आता नवीन येणार. रोजचं शेणखत कुठं?
ते भरून
ते संपल्यानंतर तिथून इथं भरताना.
ते म्हणजे बुकिड्यात भरून ठेवा.
मारामारी आहे.
सगळ्यात साहेब खूप चांगले उपक्रम आहेत. मुलांनी एक विद्यार्थ्यांची बचत बँक चालू केली. दर सोमवारी पन्नास रुपयापर्यंत पैसे करायचे, दहा, वीस, तीस. आता एक लाख चोपन्न हजार झाले जुलैपासून. पन्नास पेक्षा जास्त रक्कम कोणाची नाही.
मुष्टिफंड चालू आहे.
परवा नाही का, परवा आला होता कमिटी काढून टाकू म्हणतो.
त्याच म्हशी बाहेर येणार आणि दूध देते. दाबून नाही, खूप भरली.
विशेष म्हणजे साहेब, अण्णांच्या पासून इथली दुधाची एक चीळ बंद नाही, हे वैशिष्ट्य आहे. कधी दहा म्हणजे दूध बंद कधी नाही.
सत्तावीस पासून. आता हे दोन कमी झालं, वाढवायला लागले.
नाही, रोटेशन असं ठरलेलं आहे. म्हशी पण जातीवर आहे. खडपाचं दूध असल्यामुळं काय शिल्लक राहणं वगैरे असं काही नाही.
आता विषय कोणता चालू आहे आपला? एका वेळेस एकानंच उत्तर द्यायचं हं.
मराठी.
मराठी.
मराठी. आणि टीचरचं नाव काय आहे?
टीचरचं नाव काय तुमच्या? घाबरायचं नाही बाळांनो.
कुठं आहेत मोहिते मॅडम? मोहिते मॅडम कुठे आहेत? मोहिते मॅडम कुठे आहेत? याच आहेत का? आणि तुमचे वर्ग वर्ग शिक्षक कोण आहेत? सगळे वर्ग सगळे विषय शिकवायचे.
पहिले ते पाचवीपर्यंत.
सगळे विषय शिकवायचे.
सगळे विषय.
या वर्गाला सगळे विषय शिकवायचे.
स्पोकन इंग्लिशचा उपक्रम आहे.
हां.
स्पेलिंग गाईड सर्व त्यांना शिकायचं पाठवलं, त्यांना मुलं घरातून तयार करून बनवून करून देतात.
तुझं अक्षर आहे.
आहे, अक्षर खूप छान आहे सर आणि इंग्लिश, स्पोकन इंग्लिश तर खूपच छान करतात.
हो.
Yashasvi My school name is R B Kale Jeevan Shikshan Mandir Satara.
Loudly.
Second standard. Karman Bhaurao Patil was born on twenty-two September eighteen eighty-seven. He was born in Kumbhojgaon. Karman Bhaurao Patil was a social reformer and education. His mother's name is Gangabai. His father's name is Paikonda. He established right education. His wife's name is Lakshmi Bai. He started and the learner scheme for poor and the backward the children. The people are
Congratulations.
सगळे सर. आणि उ- आमच्या उपक्रमशील शाळेविषयी पण एक विद्यार्थी
तुमचं हे सेमी इंग्लिशमध्ये इंग्लिश एवढं चांगलं कसं काय आहे?
आपण पण स्पोकन इंग्लिशचा रेग्युलर तास असतो सर आणि दररोज एक क्वेश्चन दिला जातो.
रोज एक तास.
मराठीचं म्हणजे चालू म्हणजे सगळं मा- उलट माझं एक वेळेस अहो मॅडम इथं दाबा, इथं ते नका करू, मला सांगते. चला, वायफाय कनेक्ट केलंय
चालेल चालेल.
नाही.
आपल्याकडे तीनशे तीन
इथं तर मुलं पण चालवत आहेत. म्हणजे आपण म्हणतो शिक्षकांना ट्रेनिंग द्यायचं, पण इथं मुलं पण ट्रेन झालेले आहे.
हो हो सगळ्या हो सर.
आम्ही जेव्हा होतो ते मुलांनी पाहिलंय ना, मुलांना माहित झालंय सगळं.
चांगली गोष्ट आहे.
Get two extra cookies with the new Oreo Release Ready Pack.
मग
नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी मराठी पाठ्यपुस्तकातील
बरं, आज मी लावली का मगाची लावती
अच्छा, हे लावलं की
पाठ क्रमांक पंधरा चुलीवरची खीर या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत.
साऊंड कमी कर थोडा. आवाज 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 कमी कर. आवाज आवाज
स्वाध्याय स्वाध्याय नव्हतं पाहिजे होता बाळा आपल्याला, कविता म्हणायची.
प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, शिकू मराठी या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला
सर्व वर्गात चालू उपक्रम राबवतो प्राथमिक शाळेमध्ये पन्नास पेक्षा जास्त आणि शाळेत म्हणजे शून्य खर्चाचे आहेत साहेब.
फिफ्टी प्लस प्रोग्राम आहे. विनंती
तुला या शाळेत सगळ्यात जास्त चांगलं काय आवडतं?
या शाळेतले खूप जास्त मला उपक्रम आवडतात. उपक्रम
सगळ्यात आवडीचा उपक्रम सांग.
चित्रकला.
अरे वा, कोण शिकवतं?
मी शिकले स्वतः.
तुला चित्रकलेचा शिक्षक कोण आहे इथं? चित्रकलेचा शिक्षक कोण आहे?
म्हणजे शिक्षक आहे सगळे
विषयाला असं स्पेशल प्रायमरी
स्पेशल
स्पेशल
सगळे सगळे विषय
तू बाहेर काही क्लास लावलायस का चित्रकलेचा? नाही. तुझ्या आई वडिलांना येतं का चित्रकला?
बाबांनी.
बाबांना. तुझं नाव काय?
तन्वी विजय घाटे.
अच्छा.
करेक्ट झाला सगळे मुलं वर्गात. कुठेही बेल कुठलीच नाही ना, जेवणाची ना भरण्याची ना.
कुठला क्लास चालू आहे आता? कुठला क्लास चालू आहे?
शास्त्र.
नाही, हा याचा लेसन पूर्णपणे दिसतो याच्यावर?
हा, दिसतो ना.
दाखवा ना जरा. रीडिंग करायचं असेल तर.
अभ्यासूया. मागील प्रकरणात आपण काय शिकलो ते सर्वप्रथम जाणून घेऊया. मागील प्रकरणामध्ये आपण संविधानाची वैशिष्ट्ये पाहिली. त्याच्यामध्ये संघराज्य पद्धती, संघराज्यामध्ये असणारी अधिकार विभागणी, संविधानातील बदलाची पद्धत आणि निवडणूक आयोग यांची आपण माहिती घेतलेली होती. आता या प्रकरणात आपण काय शिकणार आहोत ते सर्वप्रथम आपण जाणून घेऊया. या प्रकरणामध्ये आपण संविधानाची संविधानामध्ये नमूद केलेले आपले जे हक्क आहेत तर त्या हक्कांविषयी आपण जाणून घेणार आहोत. याच्यामध्ये समानतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क व शोषणाविरुद्धचा हक्क या तीन हक्कांची आपण माहिती घेणार आहोत.
हा तुम्ही आता शिकवताय. स्टॉप स्टॉप करा.
विद्यार्थी मित्र हो.
अच्छा, ओके.
मुलांना सांगा, पूर्वी पंधरा दिवसापूर्वी आपल्याला इंटरॅक्टिव्ह पॅनलच्या ऐवजी इथं काय होतं? ब्लॅकबोर्ड होता. मग त्यावेळचं शिक्षण आणि आत्ताच्या शिक्षणामध्ये काय फरक आहे, कोण सांगेल का? तुला काय फरक काय वाटतो, काय सांग तू सांग.
त्याच्यावरती आपल्याला धडे बघता येतात.
बरं, पूर्वी आपल्याला बघतातच की पुस्तकामध्ये, मग ह्याच्यात आणि त्याच्यात काय फरक आहे?
स्पष्टीकरण समजतं.
स्पष्टीकरण समजतं. तुला काय सांगायचं?
इथून धडे तेव्हा जरा पुस्तकातून आपल्याला रीड करायला येत होतं, इथून डायरेक्ट म्हणजे डिजिटल शिक्षणामुळे डायरेक्ट ऐकता येतात आपल्याला.
Okay okay. पण पूर्वी शिक्षकच तुमचे वर्ग शिक्षक बोलायचे, आता तर ते आतून आवाज येतो. मग आता आतून आवाज आला तर प्रश्न कोणाला विचारणार तुम्ही? काय प्रश्न विचारायचा कोणाला विचारायचा? मॅडमला विचारायचं. तुमचा काय अनुभव आहे मॅडम?
छान वाटतंय. ज्या गोष्टी तयारी तर करून यायचोच आम्ही, पण ह्याच्यामुळं डायरेक्ट सगळ्यांनाच लक्षात येतं. आणि मुलांचं कसं होतं, आपण किती पण सांगितलं तर चित्रामुळे जरा जास्त लक्षात येतात गोष्टी मुलांच्या, आणि फरक पण जाणवतो याच्यात.
ओके.
वेगवेगळ्या कलरचे पेन.
तुम्हाला आता पूर्वीचं पूर्वीचं तुम्हाला पूर्वी तयारी करून यायची आणि आत्ताची तयारी याच्यामध्ये काय फरक आहे? तुम्हाला स्वतःला होमवर्क करायला लागायचं ना दुसऱ्या दिवशी यायचं, आपल्याला जे काय शिकवायचं आहे प्रत्येक तुम्हाला all teacher all subjects one teacher आहे ना हे सुद्धा, तर तुम्हाला सातवीचे सगळेच विषय शिकवायचे असतात.
दोन विषयाला वेगळे शिक्षक, सायन्स आणि मॅथ्स.
वेगवेगळे.
पाचवी ते सातवीला
सहावी आणि सहावीमध्ये फक्त रोटेशन.
रोटेशन.
Science maths.
Science
science maths.
सायन्सला आपल्याला
जास्त त्याला हा पुरस्कार आहे, मिल्खा सिंग पुरस्कार. मुलीला पण पी टी उषा पुरस्कार आहे. आणि एकोणतीस ऑगस्टला क्रीडा दिन असतो तेव्हाही आमचे इव्हेंट असतात. त्या मुलींना खूप भारी वाटतं की मला हा पुरस्कार मिळाला. इथं आहे.
आज रयत शिक्षण संस्थेच्या धननीच्या बागेमधील तीन शाखांना भेटी दिल्या. पहिल्यांदा छत्रपती शाहू बोर्डिंग शाखा नंबर एक, वसतिगृहामध्ये राहणाऱ्या मुलांना भेटलो, तिथली सगळी व्यवस्था पाहिली. त्यानंतर राबकाळे प्राथमिक शाळेला भेट दिली. विविध उपक्रम जे या शाळेमध्ये राबवले जातात, एका शाळेमध्ये पन्नास प्रकारचे उपक्रम राबवले जातात आणि हा अतिशय कौतुकास्पद असा विषय आहे. हे सर्वच्या सर्व उपक्रम सर्व शाळांमध्ये राबवले गेले पाहिजेत. म्हणून राबकाळे प्राथमिक शाळेमध्ये जेवढे काही उपक्रम राबवले जातात त्याचं एक परिपत्रक काढून रयतेमधल्या सगळ्या शाखामध्ये पाठवण्यात येईल आणि याच्यापैकी जेवढे काही उपक्रम त्यांना राबवता येतील ते राबवावेत अशा आम्ही त्यांना सूचना देऊ.
राबकाळे प्राथमिक शाळेमध्ये आता ब्लॅकबोर्डच्या ऐवजी इंटरॅक्टिव्ह पॅनेल बसवलेले आहेत. एका इंटरॅक्टिव्ह पॅनेलची किंमत नव्वद हजार रुपये आहे आणि सातवीच्या पर्यंत म्हणजे सातही वर्गामध्ये बसवलेले आहेत. पंधरा दिवसापूर्वी बसवल्यानंतर मुलांच्यामध्ये आणखी शिक्षणां शिक्षकांच्यामध्ये जो उत्साह मला दिसला तो अतिशय प्रभावित करणारा आहे. शिक्षणाची गुणवत्ता आणि दर्जा केवळ एका निर्णयामुळं, इंटरॅक्टिव्ह पॅनेल बसवल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणावर वाढून जातोय. वर्गामधले तीन प्रकारचे विद्यार्थी असतात, अतिशय शार्प, मध्यम आणखी वीक विद्यार्थी असतात. इंटरॅक्टिव्ह पॅनेलशिवाय जेव्हा आपण ब्लॅकबोर्डमध्ये शिक्षण घेतो तेव्हा मधल्या वर्ग मधला मधला आणखी खालचा जो विद्यार्थी आहे त्याला ग्रास्पिंगमध्ये, समजून घेण्यामध्ये नाही म्हटलं तरी हुशार विद्यार्थ्यापेक्षा त्याला मर्यादाच पडतात. इंटरॅक्टिव्ह पॅनेलचा असा फायदा दिसतोय की सर्वच विद्यार्थ्यांना तिन्ही वर्गामधल्या तिन्ही दर्जामधल्या सर्व विद्यार्थ्यांना सारख्याच पद्धतीनं एखादा विषय, एखादा प्रयोग समजून घेता येतो. उपक्रमशीलता विद्यार्थ्यांच्यामध्ये आणि उपक्रमशीलता शिक्षकांच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर वाढलेली मला दिसते. त्याच्यानंतर मग शेतीचा जो इथला उपक्रम आहे, अध्यापक विद्यालयामार्फत इथं शेतीचं युनिट बघितलं जातं. पंधरा एकर शेती आहे इथे आणि पहिल्याच वर्षी ऊसाची लागवड केलेली आहे ठिबक पद्धतीनं. आणखी ऊसाची शेती पाहून अतिशय आनंद झाला. रयत शिक्षण संस्थेमध्ये दोन वर्षापूर्वी स्वतंत्र शेतीचा विभाग सुरू केलेला आहे आणि रयत शिक्षण संस्थेमध्ये शेती विभागासाठी ॲग्रिकल्चरमध्ये पी एच डी असलेले गणेश जगदाळे म्हणून यांची ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून नेमणूक केलेली आहे. ज्या ज्या शाखेंच्याकडे शेतीसाठी उपलब्ध जमीन आहे ती जमीन उपजाऊ करणं आणि उत्पन्न तिच्यामधून चांगलं मिळावं असा प्रयत्न करतो आहोत. इथे यावर्षी साडेसात एकर ठिबक सिंचनावर ऊस लागवड केलेली आहे आणि ऊसाचं पीक अप्रतिम अशा प्रकारचं आलेलं आहे. तर अशा ह्या विविध उपक्रमांना आज इथं मी भेट दिली. माझ्याबरोबर संस्थेचे सचिव विकास देशमुख साहेब आहेत, विभागीय अधिकारी नवनाथ जगदाळे सहाय्यक विभागीय अधिकारी आहेत, या तिन्ही शाखांचे प्रमुख माझ्याबरोबर आहेत, डोंगरे सर या ठिकाणी आहेत. आणि या शाळेमध्ये जे काही उपक्रम चालू आहेत सगळ्या शाखामध्ये ते पाहून अतिशय समाधान झालं. आणखी कर्मवीर अण्णांनी शंभर वर्षापूर्वी इथं शाहू बोर्डिंग सुरू केलं. जे माझ्या मागं दिसते तेच वडाचं झाड हे रयत शिक्षण संस्थेचं बोधचिन्ह आहे आणि स्वावलंबी शिक्षण याचा उगमसुद्धा याच धरणीच्या बागेमध्ये अण्णांच्या उपक्रमामधून सुरू झालेला आहे. लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांचं खऱ्या अर्थानं ही कर्मभूमी आहे, अण्णांची ही कर्मभूमी आहे आणि म्हणून इथं जो कुणी येतात त्याची खूप प्रचंड प्रेरणा घेऊन जात असतात. आजही मला इथून जात असताना कृतकृत्य वाटतं आणि इथून जाताना आणखी प्रेरणा मिळते की खूप चांगलं काम रयत शिक्षण संस्थेमध्ये माझ्याकडून केलं जावं, आमच्या सगळ्याकडून केलं जावं, असा एक पण आम्ही इथून जाताना करतो आहोत. धन्यवाद.